नमस्कार. माणसासाठी पैसा बनला आहे, पैशासाठी माणूस नाही. माणसासाठी पैसा बनला आहे, पैशासाठी माणूस नाही. लक्षात ठेवा. जीवनात कोणतीच गोष्ट मोफत मिळत नाही. जीवनात कोणतीच गोष्ट मोफत मिळत नाही, लक्षात ठेवा. अहो, इथे श्वासालाही किंमत मोजावी लागते. एक श्वास सोडल्याशिवाय दुसरा श्वास घेऊ शकत नाही, लक्षात ठेवा. जेव्हा ईश्वराने मानवाची निर्मिती केली, जेव्हा ईश्वराने मानवाची निर्मिती केली तेव्हा ईश्वराने मानवाला तीन पाने दिली. पहिल्या पानावर लिहिलं जन्म आणि तिसऱ्या पानावर लिहिलं मृत्यू. दुसरं पान कोरे ठेवले, दुसरे पान कोरे ठेवले, ते मानवाच्या हातात आहे, ते मानवाच्या हातात आहे. मानव जसा जगतो तसं ते पान भरलं जातं. माणूस जसा जगतो तसं ते पान भरलं जातं. आणि ह्या दुसऱ्या पानालाच आणि ह्या दुसऱ्या पानालाच जीवन म्हणतात. आणि ह्या दुसऱ्या पानालाच जीवन म्हणतात. लक्षात ठेवा. धन्यवाद.